जय Balumama मित्रांनो. तर आज बघा खूपच छान टॉपिक आपल्याकडे या ठिकाणी आलेला आहे. तर रात्रीची आपल्या नारी सुवर्णाच्या मेंढीला एक गोंडस 2 कोकरी झालेले आहेत. तर दोन्हीच्या दोन्ही नर आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन्ही नर छानपैकी आहेत. असे काही एकदम कमी वजनाचे नाहीत, बऱ्यापैकी वजन पण आलेलं आहे यांना. तर नाही म्हणलं तरी 3-3 किलोच्या आसपास एक असेल, 6 किलोचे दोन्ही. मेंढी पण खूप छान आहे. तर हेच ते नारी सुवर्णाचे खासियत मी तुम्हाला म्हणलं होतं की या मेंढीला 2 किंवा जास्तीत जास्त 4 पिल्लं, कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 4 पिल्लं होतात. तर या पद्धतीनं खरंच हे रिअल एक्झाम्पल तुम्हाला दाखवण्यासाठी आज आपल्याला योग आलेला आहे. त्याप्रमाणे आपण या ठिकाणी व्हिडिओ काढला. थोडंसं बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने जर तुम्ही मेंढीपालनात नियोजन केलं ना तर सक्सेस हे तुमच्या पायाशी लोळण घेतल्याशिवाय राहणार नाही, मी 100% सांगतो. त्यांना उच्च प्रतीचा चारा, उच्च प्रतीचं खाद्य देत चला, बाकीचे कोणीही काही सांगतील. तर कसा वाटला व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब तर करायला विसरायचंच नाही. धन्यवाद मित्र.